जय श्रीराम. आज देशाची आर्थिक पूर्णच्या पूर्ण घडी विस्कटली आहे. हा डोनाल्ड ट्रम्प ठरवणार काय? मी करतो तोडगा. तू काय तंटामुक्ती अध्यक्ष आहेस का साल्या? तुझ्याकडे तंटा कशाला? तू काय आमच्या गावचा प्रमुख आहेस? आमचं गाव आमचा देश आहे. आमच्या देशाचा पंतप्रधान करेल तर निवडून दिले ना आम्ही. नाही तुमच्या भांडणं होत. अरे पाकिस्तान आमचा भागच नाहीये. भांडणं कशामुळे काय कोणालाच कळालं नाही शेवटपर्यंत झालं काय म्हणून. आणि ट्रम्प येणार आणि तो सोडवणार. ट्रम्प बाप झालाय आमचा. मला राग आहे या विषयात, कारण माझ्या देशाचे प्रश्न जर मला सॉल्व्ह करता येत नसतील तर माझा पंतप्रधान काय अंडी देतो तिकडे? डोनाल्ड ट्रम्प सांगणार काय करायचं आणि काय नाही करायचं म्हणून. नाही नाही, आता काय तुमच्या दोघांची भांडणं होत होती म्हणून मी मध्ये मध्यस्थी केली आणि मी ते मिटवलं. म्हणजे आता आमचं आमचं भांडण आम्हाला मिटवता येत नाही. मला असं वाटतं या देशाला ना एक पूर्णपणाने नवीन संकल्पनेची गरज आहे आणि ती संकल्पना म्हणजे राष्ट्रभक्ती. ही नवीन संकल्पना नाहीये, ही जुनी आहे. पुन्हा सांगतो, कालच चित्रपट बघितला केसरी, त्याच्यामध्ये राष्ट्रभक्ती कशी असते हे मी पाहिलंय. 78 वर्ष झाले ना, त्या नवीन पोरांना कळत नाही. आता नवीन पोरं जे IAS IPS असतात त्यांना समजतच नाही, फक्त इतिहास म्हणून वाचत बसतात. पण काय काय सहन केलंय. जलियावाला बागमध्ये ज्यावेळेला ते गोळ्या घातल्या, काय परिस्थिती होती. अरे काय नाही सहन केलं या देशाने यार स्वातंत्र्य होण्यासाठी. आणि आईला त्या स्वातंत्र्यावर आता नुसतं चूर्ण लावलंय. 300 लाख कोटीच्या वरती कर्ज होऊन बसलंय. डिफेन्सवरती पैसे खर्च करायला पैसे नाही. आर्थिक स्थिती पूर्ण आऊट झालेली आहे. कोण जबाबदार आहे याला? हे जे जबाबदार लोक आहेत मस्त मोकाट फिरतायत रेंज रोवर आणि मर्सिडीज घेऊन. लात घालायला पाहिजे डोंगरावर चालायच्या. पोलिसांच्या गाड्या पुढे चालतात आणि आता आम्ही लालदिवे सोडून दिले. अरे लालदिवे जरी होते त्यावेळेला ती अँबॅसेडर गाडी होती. आता गाड्या काय आहेत मंत्र्यांच्या? डिस्कवरी, मर्सिडीज बेन्झ, BMW. कालपर्यंत स्लिप बॉयचं काम करणारे आज मर्सिडीज बेन्झमध्ये फिरतायत. तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायसाठी तुम्ही देश देशोधडीला लावणार आहात का? मला व्याख्यान नाही द्यायचंय, पण माझ्या तमाम माता भगिनींना, ज्या माता भगिनी माझ्या व्यवसाय करतायत, वैश्य व्यवसाय करतायत, त्यांना हात जोडून माझी प्रार्थना आहे, आता ना तुम्ही पण याच्यात उतरा. आणि मला माहिती आहे की तुमच्याकडे जी माहिती आहे ती पार CBI CID कडे पण नसेल, कारण त्यांचे पण तुम्ही बाप आहात. ठोकणं सुरू करा. आणि माझ्यासारख्याचं तुम्हाला काय कुठं पण काय आवश्यकता असेल तर सांगा, मी मरायलाही तयार आहे. कारण राष्ट्रभक्तीच्या पुढं मला काही दिसत नाही. आता आंधळा झालोय, वेडा झालोय मी राष्ट्रासाठी. जय श्रीराम.